नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज माझ्या तासाला तुम्ही शिकणार आहात बैजिक राशी आणि त्यावरील क्रिया. बैजिक राशी हा गणितातला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. हा प्रत्येक स्पर्धा परीक्षेला तर येतोच, सर्व स्पर्धा परीक्षांना हा घटक महत्त्वाचा आहे, पण त्याचबरोबर आपल्या शालेय जीवनामध्ये अगदी 5वी 6वीपासून 10वी 11वी 12वीपर्यंत बैजिक राशी आणि त्यावरील क्रिया तुम्हाला परीक्षेला येतात, त्यामुळे त्या येणं अत्यंत आवश्यक आहे. त्यापूर्वी माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आपण शिकूया बैजिक राशी आणि त्यावरील क्रिया. त्याआधी आपण बैजिक राशी म्हणजे काय ते शिकणार आहात. मी एक इथे बैजिक रास तुम्हाला लिहून दाखवते. ही समजा ही लिहिली आहे मी एक बैजिक रास, छोटीशी रास मी तुम्हाला लिहून दाखवलेली आहे, 3x अधिक 5. आता ही बैजिक रास म्हणजे काय आणि ह्या प्रत्येकाचा तुम्हाला अर्थ मी आधी समजावून सांगते. आता हे जी बैजिक राशी आहे त्याच्यामधलं हे जे अक्षर आहे एक्स, त्याला म्हणतात चल. ह्या अक्षराला म्हणतात चल. लक्षात घ्या, बैजिक राशीमध्ये जे अक्षर वापरलेलं असते त्याला चल म्हणतात आणि हे जे 3 आणि 5 हे जे अंक आहेत त्यांना म्हणतात स्थिरांक. हे स्थिरांक आहे 3 आणि 5. आलं लक्षात? ह्यांची ज्यांची किंमत बदलत नाही म्हणून ह्यांना म्हणतात स्थिरांक. आलं लक्षात? अक्षराला जोडून म्हणजे 3x, x हे अक्षर आहे आणि त्याला जोडून आलेली जी संख्या आहे त्याला म्हणतात सहगुणक. आणि ही आहे बैजिक राशी. आलं का लक्षात? म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या ज्या क्रिया घेऊन ही जी चल वापरून जी राशी बनवली जाते तिला म्हणतात बैजिक राशी. आणि परीक्षेला तुम्हाला ह्या बैजिक राशींचे अवयव पाडायला सांगितले जातात, ते आपण आता शिकूया. आता त्याआधी सर्वात म्हणजे आपण सुरुवात करायच्या आधी कठीण गणित घेण्यापेक्षा आपण सोपं उदाहरण घेऊया आणि मग सोप्यावरून आपण कठीणकडे जाऊ, म्हणजे आपल्या सहज लक्षात येईल. त्यासाठी मी एक उदाहरण फळ्यावर लिहिते. x वर्ग अधिक 5x अधिक 6 ही एक बैजिक राशी आहे. x वर्ग अधिक 5x अधिक 6 परीक्षेला तुम्हाला या बैजिक राशीचे अवयव पाडा असा प्रश्न आलेला असतो. अवयव पाडताना काय करायचं, तर हे आहे पहिलं पद, हे आहे शेवटचं पद आणि ह्याला म्हणतात मधलं पद. तर हे जे शेवटचं पद आहे त्याचा गुणाकार अशा रीतीने आपण त्याचे दोन अवयव जे पाडायचे आहेत ते असे पाडायचे की ह्याचा गुणाकार यायला पाहिजे शेवटच्या पदाचा आणि मधलं पद आहे त्याची बेरीज वजाबाकी यायला पाहिजे. म्हणजे आता 6, आता 6चा गुणाकार कोणत्या दोन संख्येने आपल्याला दाखवता येईल? बेत्रिक 6.
तुम्ही 6 एके 6 पण मांडू शकता. आलं का लक्षात? तर आपल्याला 6 एके 6 नाही घ्यायचे, आपल्याला काय घ्यायचे आहे? बेत्रिक 6 घ्यायचे आहे. तर बेत्रिक 6 घेतलं म्हणजे त्याच्यामुळे काय होणार? 3 आणि 2 यांची बेरीज जी आहे ती काय येणार? 5. आपल्याला त्यांची बेरीज करायची. 6 आणि 1 आपण घेऊ शकत नाही, कारण 6 आणि 1 ची बेरीज किती येईल? 7 येईल. हा, आपल्याला इथे फक्त बेरीज दाखवायची आहे, त्यामुळे 2 आणि 3 हे जे घटक आहेत, अवयव जे आहेत ते आपण घेणार, म्हणजे त्यांची दोघांची बेरीज आणि ह्या दोघांचा गुणाकार, म्हणजे अशीच संख्या घ्यायची की ह्याचा गुणाकार यायला पाहिजे आणि ह्यांची बेरीज वजाबाकी यायला पाहिजे. आता इथे बेरजेचं चिन्ह आहे, तर आपल्याला बेरीजच पाहिजे आणि म्हणून हे अवयव आपण असे पाडायचे आहेत. कसं करायचं? पहिलं पद तेच लिहायचं, त्याच्यामध्ये बदल करायचा नाही. शेवटचं पद पण जे दिलेलं आहे ते तसंच लिहायचं. मग मधल्या पदाची फोड करायची. ती फोड तुम्हाला मी काय सांगितली कशी करायची, की तो ह्यांचा गुणाकार हवा आणि यांची बेरीज वजाबाकी. मग आपण काय घेतलं? मोठं पद पहिलं 3x अधिक 2x अशी यांची फोड करायची आहे. आणि आता ही फोड करताना पण अशी फोड करायची की ह्या दोघांमधला जो कॉमन अवयव आहे तो बाहेर काढून मधला जो आपण कंस तयार करणार आहोत तो कंस सुद्धा कॉमन यायला पाहिजे. कसं ते बघा, मी तुम्हाला सांगते, हा नीट लक्ष द्या, समजून घ्यायचंय. आता मी x वर्ग अधिक 3x हा एक अवयव पाडला बाजूला केलाय आणि 2x अधिक 6 हे बाजूला काढले. आता हे दोन मी वेगवेगळे केलेले आहेत, त्यांच्यामधून मी कॉमन घटक, सामायिक घटक काढणार आहे बाहेर. x वर्ग अधिक 3x ह्याच्यामध्ये सामायिक काय दिसते तुम्हाला? एक्स एक्स दिसतोय. आलं लक्षात? मग एक्स मी बाहेर काढला, कंस काढायचा, एक्स वर्ग मधून एक्स गेला, राहिला एक्स राहिला. आलं लक्षात? अधिक 3x मधून एक्स गेल्यावर राहिले किती? फक्त 3 राहिलेले आहे. आता तसंच कॉमन याच्यातून काढायचं. आता हे 2x आहेत आणि हे 6 आहेत, ह्याच्यातून काय कॉमन निघणार? फक्त 2 निघणार. 2 कॉमन काढल्यावर इथे किती राहिले? फक्त एक्स राहिले आणि इथे बेत्रिक 6 म्हणजे 3 राहिले. बघा आता एक्स अधिक 3 एक्स अधिक 3 हे दोन्ही जे कंस आहेत तुम्हाला कॉमन दिसतात की ना, म्हणजे अवयव पाडताना तुम्हाला असेच पाडायचे की हा जो कंस आहे तुम्ही तयार करणार तो कॉमन त्या दोघांबद्दल आपल्याला एकच कंस घ्यायचा आहे. एक्स अधिक 3, दुसरा कोणता आपला कंस तयार झाला आहे? एक्स अधिक 2, म्हणजे एक्स अधिक 3 आणि एक्स अधिक 2 हे तुम्ही ह्या बैजिक राशीचे पाडलेले अवयव आहे. म्हणजे हे आहे तुमचं उत्तर, जे तुम्हाला अवयव पाडा सांगितलेलं असतं. ह्या दिलेल्या बैजिक राशीचे अवयव पाडा, मग हे तुम्ही अवयव पाडलेले आहेत. मी हे एक सोपं उदाहरण घेतलं, आता अजून एक कठीण गणित उदाहरण घेते थोडंसं, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात.
बरं, आता बघा हे बोर्डावर मी गणित लिहिलेलं आहे, 2x वर्ग अधिक x वजा 10. मगाशी बघा दोन्ही बेरजेची चिन्ह होती, त्यामुळे आपल्याला अवयव पाडणं एकदम सोपं झालं. आता शेवटचं जे पद आहे, तिसरं पद, त्याला वजाबाकीचं चिन्ह आहे. आलं लक्षात? आणि पहिली जे पद आहे त्याला सहगुणक जोडलेला आहे. आता अवयव पाडताना तुम्हाला काय करायला लागेल, हे 2 आणि हे 10 यांचा गुणाकार म्हणजे बेध आहे 20. 20चे तुम्हाला अवयव पाडायला लागणार. मग अशी फक्त आपण ही जी शेवटची संख्या होती त्याचे अवयव पाडले आणि ते गुणाकार आणि अवयव असे पाडले की मधली संख्या तिची बेरीज वजाबाकी येईल. आता आपल्याला हे जे 2 आहे त्या दोनाने 10ला गुणून 20 झालेले आहे आणि त्या 20चे अवयव असे पाडायचे की ते मधली, आता इथे नुसतं एक्स लिहिलंय, एक्स लिहिलं आहे म्हणजे तिथे 1 हा सहगुणक आहे आणि 1 ही संख्या लिहून दाखवली जात नाही. म्हणजे अवयव पाडताना असे अवयव पाडायचे की उत्तर तुम्हाला अधिक 1 मिळायला पाहिजे. आता 20चे अवयव तुम्ही कसे पाडू शकता, एक तर 5 चोक 20, 10 दुने 20, 20 एके 20, तीन प्रकारे आपण अवयव 20चे पाडतो. आलं लक्षात? त्यातले आपल्याला कोणते फक्त घ्यायचे, मी काय सांगितलं आपल्याला उत्तर काय यायला पाहिजे, अधिक 1 यायला पाहिजे. म्हणजे तुम्ही 5 आणि 4 हेच अवयव घेऊ शकता. 10 दुने किंवा 20 एके 20 हे अवयव आपल्याला नको आहे. 5 आणि 4. आता वजा 10 म्हणजे वजा 20 यांचे अवयव आहेत. वजा 20 चे तुम्हाला अवयव पाडायचे आहेत म्हणजे वजा 5 वजा 4. पण आपल्याला उत्तर काय पाहिजे आहे इथे, अधिक 1 यायला पाहिजे. मग 5 ला चिन्ह कोणतं लावणार तुम्ही, अधिकचं, आणि ह्याला वजाचं. बघा हा, लक्ष ठेवा, तरच उत्तर आपल्याला मोठ्या संख्येचं चिन्ह जे आहे ते काय राहणार, अधिक म्हणजे धन, आणि हे राहणार ऋण. अवयव कसे पाडायचे बघा, मी काय मगाशी सांगितले, पहिलं पद आणि शेवटचं पद हे तसंच ठेवायचं, त्यांना काही करायचं नाही. हे वजा 10. मधल्याचे आपण अवयव पाडले, अवयव असे पाडायचे आहेत की उत्तर अधिक 1 यायला पाहिजे. मग 5 आणि 4, मग आपल्याला जे आहे काय करायचे आहे, इथे 4 घेणार, कारण इथे 4 घेतले तर 4 आणि 10चे आपल्याला अवयव पाडताना पाडायला येणार नाही. कॉमन जो मधला कंस आहे तो पण दोघांचा समान हवा, त्यामुळे इथे आले 4x अधिक 5x, हे झाले अवयव आपण ह्याचे पाडले. आलं लक्षात? आता हे दोन बाजू मी तयार केले आहेत, 2x वर्ग वजा 4x अधिक 5x वजा 10, 4 पंचा 20, ह्या दोघांचा झाला गुणाकार. आणि ही जी आहे बेरीज अधिक 1, ती वजा 4 अधिक 5 मधून गेले तर उत्तर अधिक 1 येतं. आता ह्याच्यातून आपण कॉमन काढायचे, 2x वर्ग आणि 4x मधून तुम्हाला दिसतंय 2 एक्स बाहेर पडू शकतो. मग 2x बाहेर पडला तर राहिला इथे फक्त एक्स आणि इथे किती राहिले? वजा 2 राहिले. बघा लक्षात ठेवा, इथे किती राहिले? वजा 2. त्याच्यानंतर 5 आणि 10 आहेत. मग ह्याच्यातून आपण कॉमन काय काढणार? अधिक 5 बाहेर काढणार, बरोबर? 5 बाहेर काढले की इथे किती राहिले? एक्स आणि इथे किती राहिले? वजा 2. ओके, बरोबर. आता आपण हा जो तयार केलेला कंस कॉमन आला, बरोबर? हा कॉमनच यायला पाहिजे, समान यायला पाहिजे दोन्ही. मग ह्या दोघांबद्दल आपण एकच घ्यायचंय, एक्स वजा 2, आणि हा दुसरा जो आपण कंस तयार केलाय 2x अधिक 5, हे आपण ह्याचे पाडलेले अवयव आहे. आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.